100 एकराचा बागायतदार होता माझ्या शेजारी, पलीकडून गाव आहे. कसल्याच प्रकारची कमतरता नव्हती. 100-100 खानाचे दोन वाडे होते. किती आनंद महाराज? दोन वाडे होते बाप्पा, माऊली दादा. कसल्या प्रकारची कमतरता नाही. गावात भांडण झालं का मिटवायचं कार्य तो करायचं. वय काहीच नाही, तरणा बांड बा 42-43 वर्षाचा. शांत राहा रे, शांत राहा म्हणल्यावर शांत. तरणा बांड 42-43 वर्षाचा महाराज, काय कसल्याच प्रकारचं वय नाही. 100 एकर ऊस असायचा, 50 एकर केळी, 50 एकर भाजीपाला, 200 एकर जमीन. गावामध्ये भांडण झालं मिटवायचा. गोरगरिबाचं लग्न असेल, त्या पोरीचा जर बाप आला ना, तो जर म्हणला ना दादा पोरीचं लग्न आहे, तो म्हणायचा आपल्या वाड्यापुढं लावू, अन्नदान करायचं. 32 का 33 लग्नाचे अन्नदान करणार पोरगा, 32 ते 33 लग्नाचे अन्नदान करणारा माणूस, कसल्या प्रकारची कमतरता नाही. गावात भांडण झालं की फोनवर मिटायचं, भांडू नका म्हणायचं, हे करून घ्या, भांडू नका म्हणायचा, हे करायचा तो. महाराज घडून ते घडलं. एका फोनवर आमदार खासदाराचे कामं करून टाकायचं गावामध्ये. याच्यामुळं सगळ्या गोष्टी व्यवस्थित, पण काही काही राजकारणी लोक म्हणले अरे आपल्याला तर कोणी विचारीना, मग याचा काटा काढा. ऐका बरं का तरुण मित्रांनो, तुमच्याकडे कोणतंही पद नसताना तुमच्या घरात जर जिल्ह्याचा माणूस येत असेल तर समजायचं तुम्ही पॉवरफुल माणसं आहात. आणि अशा लोकांनी जरा सांभाळून राहा ज्यांना राजकारणाचं काही घेणं देणं नाही, पण तुमचा शब्द राजकारणी पडू देत नाही. तुम्ही सांगताल ते तयार आहेत आम्ही करायला. अशा माणसाने जरा व्यवस्थित राहा, नाही तर तुमचं वाटोळं करायला काही वेळ नाही लागायचं. महाराज त्या पोराचं तसं झालं. आई जो भांडण मिटीत होता, गोरगरिबाचं काम सहज करून देत होता, त्याला दारूचं व्यसन लावायला सुरुवात केली. दारूच्या व्यसनामध्ये नशा धुंद होत असताना मायबापांनो एक दिवस त्याला पत्त्याच्या डावावर बसवलं. ही सत्य घडलेली घटना आहे. आणि पत्ते खेळून खेळून पैसे सगळे संपले आबा, आता काय करायचं? आणि त्याच्याबरोबर काहीच लोक होतेच खड्ड्यात घालणारे, पण कळून देत नाहीत बरं. आपल्याला भवऱ्यात उडी मारायला लाविते आणि चांगलं पोहता येतो म्हणते, भवऱ्यात बुडायचं काम करायला होते. महाराज पैसे संपले आणि त्याच्या तुकड्यावर जगणार माणसं म्हणायला लागले, पैसे नाही तर इथं बसायचं नाही. याला इथं आट झालं, अरे माझ्या तुकड्यावर जगणारा तू, माझं खरकट खाऊन मोठं झालेला तू, आणि मला म्हणतो पैसे नाही तर इथं थांबायचं नाही. पैसे लागतात त्याला. याला बागायतदाराला राग आणून द्यायचा होता. ते म्हणले पैसे नाही, 200 एकराचा बागायतदार आहे. कोण म्हणतं पैसे नाही? अरे म्हणले तुझ्या खिशात आहेत का आता? ते म्हणले नसले तरी जमल. 1 एकर जमीन डावावर लावायला लावली. 1 एकर लावली, नशेमध्ये होतं. आता जमीन गेली 7 एकर त्या दिवशी. दुसऱ्या दिवशी त्या जमिनीच्या आशानं पुन्हा दारू पिऊन डावावर बसला. दुसऱ्या दिवशी गेली 7 एकर, 14 एकर. माई एकाच महिन्यात 200 एकर जमीन आणि 2 सागवानी खणाचे 100-100 खणाचे वाडे डावावर संपून टाकले. पोरांनो, बांगल्याचं सफर झालं. दारू पिऊन पिऊन लिव्हर खराब झालं, डॅमेज झालं, दवाखान्यात जायला पैसे नाही, सडून मेलं, सडून मेलं. ग्रामस्थांनी वरगणी गोळा केली आणि त्याचं मढ जाळलं. मढ जाळायला पैसे नव्हते गुरुजी महाराज. आणि जे ते ज्याच्या त्याच्या घरी गेलं, एवढा मोठा सागवानी खणाचे वाडे होते ते विकले, 200 एकर जमीन विकली. सफर झालं, सफराला दार नाही, फळी लावायची आणि आतून दगड लावायचं. आणि पाठीमागं कोण होतं? त्याची बायको, 7 वर्षाचं पोरग आणि 3 वर्षाची पोरगी होती. आपल्या धर्मामध्ये रीत आहे, आजूबाजूची माणसं भाकरी घेऊन येतात माणूस मेल्यानंतर, बरोबर आहे का? मग शेजारच्या पाजारच्याने 1 दिवस, 2 दिवस, 3 दिवस भाकरी आणल्या, चौथ्या दिवशी कोणीच नाही आणल्या. घरामध्ये चिमणी जरी कोकून गेली तरी दाणा मिळणार नाही, एवढी भयान परिस्थिती दारुड्याने करून ठेवली होती. त्या घरातलं लेकरू भुकेनं व्याकुळ झालं, आईजवळ गेलं, आईला फक्त म्हणत होता, आई भूक लागली का? ती 3 वर्षाची पोरगी, माई 7 वर्षाचं पोरग उठलं ना, आईजवळ गेलं, आई भूक लागली का? ती 3 वर्षाची पोरगी उठली, भूक लागते कशी माहित नाही, पण एवढंच म्हणत होती, ए आई काय पोटात दुखतं का माझ्या? पती मरून किती दिवस झालेले? 4 दिवस झालेले. घरामध्ये अन्न नाही, घरामध्ये मला वाटलं हुशार असतील का पोरं. घरामध्ये अन्न नाही, काहीच नाही. आणि ती आई उठली, त्या फळीचा दगड काढला, 2 प्रकारच्या चपला पायात घातल्या, आपला फाटका डोक्याचा पदर सावरत तळ्यातून एखादा बेडकू बाहेर निघाव ना, बेडूक सापाच्या नजरा चुकवून, तशी ती लोकांच्या नजरा चुकवून दुकानदाराकडे निघाली. एकेकाळी त्या दुकानदाराला तिच्या नवऱ्यानं ते दुकान टाकण्याकरता पैसे दिले होते. त्या दुकानासमोर गेली आणि फाटका पदर तिनं पसरवलं दुकानदारासमोर. ओ काका, काय आहे? काका, माझ्या घरामध्ये माझे दोन चिमणे मुलं उपवास येतो, झाडलोट करेल, खरकट काढेल, सांगाल ते काम करेल, पण माझ्या लेकराला काहीतरी खायला द्या. महाराज, नाही आली दया त्याला. निघून जा, अगोदरच तुझ्या नवऱ्याची उधारी पुन्हा तोंड वर करून चालली, काही कळतंय का? दरदरून घाम आला त्या आईला. जड पावलानं जड अंतकरणानं ती निघाली. असं वाटत होतं गावाच्या पलीकडे आड आहे, तिथं जाऊन जीव द्यावा, पण लक्षात यायचं लेकराचं काय, काय खातील लेकर, कसे जगतील लेकर. म्हणून लेकराच्या आशेनं ती ती आई घराकडे निघाली. सपरासमोर दोन्ही लेकर बसले होते. आईला बघितलं, उठले, पळत गेले. पोरीचा, त्या 3 वर्षाच्या पोरीचा पायात पाय अटकून खाली पडली गुरुजी. 2 दिवसापासून उपवासी लेकरू. त्या पोराने विचारलं, काय आणलं ग खायला आई? ते म्हणले कोणीच काही दिलं नाही. आतमध्ये घरात गेली. त्या 7 वर्षाच्या पोराला सणसणून ताप आला गुरुजी. दवाखान्यात नेण्याकरता पैसे नाही डगे महाराज. मग मिठाच्या पट्ट्या केल्या तिनं, वाटीत मीठ टाकलं, पाणी टाकलं, मिठाच्या पट्ट्या उपरणं फाडलं, त्या डोक्यावर अशी ठेवत होती. लेकरू झोपेत बाराळत होतं. लेकरू फक्त एवढंच म्हणत होतं 7 वर्षाचं, आई भूक लागली ग, आई भूक लागली ग. ती 3 वर्षाची पोरगी, बिंचकलेले केस, फाटलेले फ्रॉक, पोट पाठीला चिटकायला गेलेलं, चेहरा काळवंडलेला. ती पोरगी उठली ना आईजवळ गेली, आईच्या खांद्यावर हात ठेवला. आई म्हणली, का ग बबडे? आई काय आपल्या दादाला काय काय झालं ग? बाळा दादाचं दुखतंय. आई दादाचं दुखतंय? हो. हे आई, काय आपला दादा आपल्या बाबासारखा मरल का ग? त्यावेळेस आईनं तिच्या तोंडावरच हात ठेवला. ए लेकरा, मरल म्हणून म्हणू नको ग माहे. का आपला उद्याचा आधार आहे आपला दादा, उद्याची भाकर आहे आपला दादा, उद्या आपल्याला जगवल आपला दादा, मरल म्हणून म्हणू नको माझी माय, माझे पोरी. त्यावेळेस ती आई म्हणाली, असं का म्हणाली ग बबडे चकू, असं का म्हणाली आपला दादा मरल म्हणून? त्यावेळेस त्या 3 वर्षाच्या पोरीचे शब्द आहेत, ऐका रे तरुण मित्रांनो, काय शब्द आहेत. ती पोरगी फक्त म्हणत होती आईला, ए आई, काय आपला जर दादा मेला ना, हा तर लोक आपल्याला भाकरी आणतील.
कोण संपलो? दारू संपली का पिणारे संपले? एकच घेऊन जा या काल्यातून. माळ घालता आली तर घाला, नाही तर घालू नका. नाही पंढरपूरला जाता आलं तर जा, नाही तर जाऊ नका. पण घरामध्ये व्यसन मुक्त जीवन जगा. महाराज, देव तुमच्या घरी येईल, देव तुमच्या घरी येईल. आणि